तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. श्री क्षेत्र पंढरपूर येथे दिनांक पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पंडित श्री प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले महाराज यांचे भव्य श्री शिवमहापुराण कथा सोहळा होणार असून यासाठी अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्या श्री विठ्ठलाच्या नगरीमध्ये आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री वारी भरत असते. याचप्रमाणे महाराष्ट्रातून दहा लाख भाविक भक्तांची हजेरी लाभणार आहे. यामुळे श्री शिव महापुराण कथेचे आयोजन केले असता वारीप्रमाणे पंढरपूरला स्वरूप येणार असल्याचे श्री पाटील यांनी सांगितले. पंढरपूर येथील चंद्रभागा मैदान येथे पूजनीय पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांचे भव्य शिव महापुराण कथा होणार असून सदरचा कथा सोहळा दुपारी एक ते चार या कालावधीमध्ये होणार आहे. सदर सोहळ्यास येणाऱ्या भाविकांच्या महाप्रसादाची व्यवस्था देखील केलेली आहे. या धार्मिक कार्यक्रमांमध्ये अनेक मंडळींनी सहभागी होण्या.
शिवमहापुराण या या कथेचं पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे विठ्ठल सेवा समितीच्या वतीनं आणि आम्ही त्याचं कामकाज बघतोय. तर आपल्या बस स्टँड चंद्रभागा मैदानाचं सव्वीस एकर त्या ठिकाणी मैदान, त्याच्या बाजूला असलेलं पंचवीस एकर आणि त्या उजव्या असं सत्तर पंच्याहत्तर एकरावरती आता मैदान तयार झालं आहे आणि त्याच्यावरती आता बा मंडपाचं काम सुरू आहे आणि पंचवीस डिसेंबर रोजी त्या ठिकाणी कथा होते. चोवीस डिसेंबरला महाराज नगर प्रदक्षिणा करून पांडुरंगाचं दर्शन त्या ठिकाणी घेणार आहेत आणि पंचवीस तारखेला एक वाजल्यापासून चार वाजेपर्यंत अशी कथा त्या ठिकाणी होणार आहे. आणि यासाठी महाराष्ट्रातनं सगळ्या बाजूनं त्या ठिकाणी दहा एक लाख लोक येतील अशी अपेक्षा त्या ठिकाणी आणि तसं नियोजन त्या ठिकाणी केलं आहे. खासदार बंडू जाधव साहेबांनी त्या ठिकाणी जेवणाची पूर्ण जबाबदारी घेतली आहे आणि या ठिकाणी मोठा कार्यक्रम पंढरपुरात होणार आहे आणि यामुळे पंढरपूरचं धार्मिक पर्यटन आणि पंढरपूरच्या अर्थकारणाला मजबूती मिळणार आहे. पंढरपूरला त्या ठिकाणी आषाढी वारी, कार्तिकी वारीवरती या पंढरपूर शहराचा उदरनिर्वाह होतो, परंतु अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून दहा लाख लोक येणार आहेत आणि शंभर रुपयानं एक हजार रुपयानं जरी म्हणलं दहा दिवसात तरी शंभर कोटी रुपये त्या ठिकाणी पंढरपुरात येतील आणि पंढरपूरचं अर्थकारण मजबूत होईल. अशा अनुषंगानं हा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होतो. शिवभक्तांना त्या ठिकाणी ह्या कथेच्या माध्यमातून त्यांच्या धार्मिक भावना, धार्मिक वातावरण तयार होईल आणि आपल्या पंढरपूरचं धार्मिक वातावरण एकंदरीत तयार होईल. यामध्ये पांडुरंगाची त्या ठिकाणी आदिम भक्ती करणारा वारकरी संप्रदाय इथं आहे आणि त्यामध्ये शिवभक्त असणाऱ्या सगळ्यांना त्या ठिकाणी कथेमधून एक धार्मिक वातावरण तयार होईल आणि धार्मिकपणातून त्या ठिकाणी एक वेगळा उत्साहाचा.
भैया जी, महाराज जी, अभी ये इस पेंडल का काम जो है चौबीस तारीख को अभी अभी हमारा बहुत बड़ा प्रवचन है, महापुराण शिव पुराण है, तो इसकी अ, कैसी कैसी तैयारी हो गई है, अंतिम तैयारी कैसी कैसी हो गई है?
यहाँ पर पच्चीस दिसंबर से इकतीस दिसंबर तक जो सात दिन का प्रोग्राम होने वाला है, जिसको लेकर अभी टेंट का काम भव्य युद्ध स्तर पर किया जा रहा है इधर पे, एवं शौचालय का काम भी एवं पानी की पीने की व्यवस्था, जितने भी भक्त आएंगे, हमारा ऐसा मानना है कि जो भी भक्त आए अच्छे से आए और अच्छे से अपनी कथा श्रवण करें।
हमने अभी यहाँ पर पूरा पंडाल तीन लाख साठ हजार स्क्वायर फीट का पंडाल पूरा हमने लगाया हुआ है एवं जैसे जैसे भक्त आएंगे वैसे वैसे हम पंडाल हमारी समिति द्वारा लगातार बढ़ाया जाएगा।
ओके, आ, आगे के यहाँ कैसा कैसा अ, पूरा तरीके से यहाँ प्रवचन होगा? महाराज जी कब आएंगे?
यहाँ पे महाराज जी का नगर आगमन होने का है चौबीस तारीख की सुबह आठ से नौ बजे तक महाराज जी यहाँ पहुंच जाएंगे पंढरपुर आपके शहर में।
ओके.
यहाँ पे आने के बाद परसों यहाँ पे आने के बाद महाराज जी फिर हरि विट्ठल जी के दर्शन करने जाएंगे।
ओके.
फिर शाम को छह बजे नगर परिक्रमा में महाराज जी द्वारा ये भव्य नगर परिक्रमा निकाली जाएगी, जिसमें आप सभी पंढरपुर के लोग जिसमें महाराज जी के साथ नगर परिक्रमा करेंगे, जिस एक अलग ही आनंदमय आभास अपन सबको हो।
ओके. इससे इससे शिव भक्त जी को कैसा लाभ होगा और ये जो अभी कार्यक्रम हो जाए, कितने भक्तगण आएंगे उसमें?
कितने भक्तगण आएंगे?
इस कथा में जो अंदाजा है लगभग लगभग चार से पांच लाख भक्त का आने का अंदाजा हमने लगाया हुआ है एवं उसी स्तर पे हमने तैयारियां भी पूरी की हुई है। उसी लेवल पे हमने सभी व्यवस्थाएं संपूर्ण रूप से करी हुई है।
अभी पंढरपुर में इससे पहले कोई बड़ा कार्यक्रम प्रवचन नहीं हुआ, तो आप ही का पहले अ, प्रवचन हो रहा है. तो आजू बाजू के जो भक्तगण है वो तो आपने बताया कितने आएंगे, कब आएंगे, तो इसमें किस किस का अ, योगदान है, किस किस अ,
जी जी
तो क्या क्या आठ दस दिन का ये प्रोग्राम चल रहा है, इसमें आप क्या फैसिलिटी देंगे वो लोगों को?
जो भी भक्त यहाँ पे आने वाले हैं, इसमें अभिजीत पाटिल के द्वारा यहाँ पे पूरा ग्राउंड क्लीनिंग करवाया गया है। हमारे विठ्ठल सेवा समिति द्वारा पूरा टेंट लगाया गया है एवं पंढरपुर के जितने भी लोग हैं, जितने भी हमारे नेता मंत्री लोग हैं, सभी लोग इस कथा में इन्वॉल्व हुए हैं। सावन साल के द्वारा जैसे यहाँ पे शौचालय की व्यवस्था करवाई गई है, बापू जी हैं जो यहाँ पे हमारे, उनके द्वारा एक अभी उनने हमारे को बोला है कि वहाँ नाश्ते की व्यवस्था करेंगे एवं जो परभणी के अपने खासदार साहब है जाधव साहब, उनके द्वारा जितने भी भक्त आएंगे यहाँ पे पांच लाख जितने भी भक्त आएंगे बंटू जाधव द्वारा यहाँ पे भोजन व्यवस्था उनके द्वारा की जाएगी।